नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आत्ता मी निघाले पुण्याला, पुण्याला जायला निघाले. सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आत्ता मी ट्रेनने जाणार आहे. तर पाऊस नको आज पडायला बस. हां, तर मी आता ट्रेनने जाणार आहे. इथून पहिले लोकल पकडते, ठाण्याला जाते आणि ठाण्यावरून पुन्हा ट्रेनने जाणार आहे. मावशीच्या घरी वास्तुशांती आहे, त्याच्यासाठी चालले. मी आहे, मावशी आहे, डोंबिवलीची मावशी आहे. ॲज it is ती माझ्यासोबत नेहमी असतेच, कुठे पण जातो तेव्हा. तर ती आहे आणि मी, असं आम्ही दोघीजणी चाललो आहे. तर चला बघूया प्रवास, तिकडचा सगळा कार्यक्रम.
ठाण्यावरून सकाळी साडेसातची इंटरसिटी ट्रेन आता आम्हाला भेटले. रिझर्वेशन नव्हतं, त्याच्यामुळे जी ट्रेन भेटेल त्याच्याने जायचं असं ठरवलं होतं. तर इंटरसिटीमध्ये हे लेडीज डब्यामध्ये आहोत. पूर्ण ट्रेन रिकामी आहे, म्हणजे इतकी रिकामी की समोरच्या सीटवर एक लेडीज झोपून प्रवास करत आहे, अशी ट्रेन रिकामी आहे.
कसली फास्ट चालले, आवाज बघ.
ही ट्रेन कल्याणवरनं डायरेक्ट लोणावळा स्टॉप दाखवतं, पण ॲक्च्युली ती कर्जतला थांबते, काहीतरी इंजिन चेंज करण्यासाठी. तर मग तेव्हा थोडासा हा डबा आता लेडीज भरलेला आहे. बऱ्याच लेडीज कर्जतला चढलेल्या आहेत, कारण डेक्कन मागची लेट झाली होती त्याच्यामुळे. आता आम्ही पुणा स्टेशनला उतरलो आहे आणि एक गंमतच झाली आमच्यासोबत. माझी आई, मी ठाण्याला आल्यानंतर मला कॉल आला की मी पण येते, आणि ती अशी पळत पळत एकदम ट्रेन पकडण्यासाठी आली आणि आमच्या ट्रेनच्या मागच्या डब्यामध्ये ती चढलेली आहे, कारण ट्रेन आली होती स्टेशनला. आम्ही लेडीज डब्यामध्ये पोचलो, पण आई तिथपर्यंत पोचू शकली नाही, त्याच्यामुळे ती मग मागच्या डब्यामध्ये बसली होती. तर दाखवते तुम्हाला, आई आहे इथे, कुठे उतरते बघूया, थांबा. इथे कुठेतरी आहे, कोणत्या तरी डब्यामध्ये ती. आणि ही बघा माझी आई आम्हाला जॉईन केलं आहे तिने.
चालली आपली ट्रेन. हे आलोय आता पुणा स्टेशन. इकडे तिकीट घ्या. ते आहे रिक्षा स्टँड.
हा तो बघ बोपखेल ओरडतोय. हे काय आहे शिवाजीनगर.
पुण्याला रिक्षावाले इतके लुटतात ना की म्हणजे बोपखेलला जायला आम्हाला हार्डली अर्धा तास वगैरे लागेल, तर रिक्षावाले सातशे रुपये आठशे रुपये म्हणजे असे रेट सांगायला लागले. तर मग कोणीतरी सांगितलं की इथे ब जवळच बस मिळेल तुम्हाला, तिथे जा, बोपखेल नाक्यावर उतरा. तर मावशी म्हणून बसवाल्याला विचारायला आली. बसवाला बोलला की इथे मेन रोडला बस येतील. तर मग आम्ही आता इथे आलेलो आहोत.
पुण्याचे रिक्षावाले फार लुटतात. चला बसने जातोय, रिक्षावाले खूप लुटतात इकडे. बोपखेलला जायचंय, बोपखेल गणेश नगर. किती? दीडशे रुपये. ओलाला तेवढं दाखवत आहे. चल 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 चल, हे बघ बस येत आहेत. ते बघ बस स्टॉप तिथे आहे पुढे, बस स्टॉप ते बघ. हे बँक ऑफ महाराष्ट्र आहे.
हे इथे बँक ऑफ महाराष्ट्राचं बस स्टॉप आहे. तर तिथून आम्ही बस पकडणार बोपखेलला जाणारी. आम्ही हार्डली दोन मिनटंच थांबलो आणि लगेच बस आली. आळंदीला जाणारी बस आम्ही पकडले आणि बसमध्ये चढलो आहे आम्ही. बसायला जागा पण मिळाली, मस्त बस रिकामी आहे. पुण्याचे बस स्टॉप जाम भारी आहेत बघा, म्हणजे माणसांना शिडी वगैरे चढायची गरज नाही. लगेच बस स्टॉपवरनं एक पाय बस स्टॉपवर तर दुसरा पाय डायरेक्ट बसच्या आतमध्ये. ही कल्पना मस्त आहे, मला खूप आवडली. आणि हा संपूर्ण जो दिसतोय तो आर्मी एरिया आहे. बसने आम्ही बोपखेलला फक्त वीस रुपयामध्ये आलेलो आहोत.
उन्हातनं दहा दहा रुपये म्हणजे जवळ नाही आहे. बोपखेलला उतरून इकडे आलो आतल्या साईडला.
एक तारीखला या महिन्यात
हो, तीस तारखेला.
बघ ना काय आहे इकडं रोडवरती
हा सगळा डिफेन्स एरिया आहे. हा जो आहे तो आर्मी एरिया.
बोपखेल नाक्यावर उतरून हार्डली दोन मिनटं आम्हाला रिक्षाला लागले आणि आम्ही मावशीच्या बिल्डिंगमध्ये येऊन पोचलेलो आहोत.
वेंटिला पार्क बिल्डिंग आहे. हम्म कुठे आहे लिफ्ट?
समोरच आहे बाई. आता समोर बोर्ड बीट तरी लावायचं ना, कोणत्या भीती होती यायचं लिफ्ट इकडे आहे म्हणून.
<laughs> नाही तर काय, ये चल.
बोल आता पटकन म्हणून.
सात.
काय या अवतार बघ. किती माहिती सातच पूर्ण माझी.
नाही नाही, आहेत ना वरती. पूजाचं चालू पण झाला. ओय काय तुम्ही देता ॲड्रेस अर्धवट ॲड्रेस, कसे ॲड्रेस देता? गेलो आम्ही तिकडे तुमच्या ह्याच्यात गणेश एक नंबर तिकडे, त्या ब्रिजच्या तिकडे, पुलाच्या तिकडे.
आम्ही पण शोधतच आलो.
परत रिक्षाचे डबल पैसे घेतला रिक्षावाल्याने. तिकडे गेलो एक नंबरला त्या ब्रिजच्या तिथे.
नंबर नाही
अगं वेंटीला पार्क बिल्डिंग आहे म्हणून सांगायचं, आम्हाला काय माहिती. पंधरा नंबर बोला बोलतो, अहो पंधरा नंबर राहिलं मागे, तुम्ही एक नंबरला आलात. म्हटलं हुशार आहात तुम्ही. झाली पूजा? मग काय दुपारची पूजा आहे, दुपारची पूजा आहे
झाले अकरा दहा ते सकाळीच होती दहा बाई अकरा.
बाई, बाराची पूजा आहे, दोनची पूजा आहे,
नाही, आठची होती. आठची सकाळी आठला चालू होणार होती.
सकाळची.
आठला घेतली ना, पहिला बाराचा होता ना तो त्यांनी नाही म्हणला.
हा हे भारी किचन केलं की नाही, मस्त लय भारी गोट. हा मग असं पाहिजे. आयला भारी आहे गो बाल्कनी, रूमच झाला हा तर. आता इथंच राहा मग काय.
आता इथेच यायचं नाही.
हा चांगलं मस्त आईस पाईस आहे,
किचन माणूस एक काय तर एक किचन होईल याच्यात.
आरामात मस्त वेगळी.
नाहीतर काय.
चला बाबा चला, बघू दे काय आहे ते. बाल्कनी मस्त आहे.
हे पप्पी बाई
हा एक रूम. काय झालंय? काय काय ओरडतोय? काय काय चाललंय? चल ये आता बाहेर, बस झालं, चल ये ये चल ये चल. ठीक आहेत रे, मोठे मोठे आहेत, चांगले मस्त आहेत है ना, छोटे नाही आहेत. आता बॅग ठेवू दे.
हम्म काय
ॲड्रेस नाही देत प्रॉपर, कुठे कुठे न्यायला लावतात.
सांगितलं सांगायला पाहिजे ना वेंटीला पार्क.
ही बघ, ही लगेच पळते बघ.
दुपारचं जेवण वगैरे झालं, खूप गप्पा मारल्या आणि आम्ही पाच वाजता घरून निघालो, कारण सहाची इंटरसिटीचं माझी अजून एक ठाण्याला मावशी राहते, तर तिचे हे मिस्टर आहेत आणि तिचा मुलगा, ह्या दोघांचं रिझर्वेशन होतं, म्हणून आम्ही पाच वाजता ओला केली की सहापर्यंत पुणा रेल्वे स्टेशनला पोहोचू. पण इतकं ट्रॅफिक होतं की तो ओलावाला बोलला तुम्ही सहाची ट्रेन नाही पकडू शकत जर ह्या ओलाने जा गेलात तर, तर तुम्ही इथे मेट्रोने जा, मग तुम्ही लवकर पोचाल. आम्हाला इथे त्यांनी रामवाडीला उतरलं आणि आम्ही आता इथून मेट्रोने पुण्याला जाणार आहोत, पुणा स्टेशनपर्यंत. तर बघूया पुढचा प्रवास.
उघडू दे.
वरती इकडून आले जीना.
नाही नाही त्यामुळे तुम्ही या, मी तिकीट काढतो, मग तुम्ही या. अरे बाबा, कसं काय समजायचं आम्हाला?
येईल येईल अगं, उघडे.
हो.
चल चल. निलेश गेलाय ना, कुठे गेला निलेश? कुठे निलेश कुठे?
म्हणजे जायचंय कुठं? मेट्रोला कुठं जायचंय?
इथे इथे हे बघ, इथे जायला लागेल. नाही, तिकिटाशिवाय एंट्री नाही होणार.
तिथं जाऊ दे निलेश.
आली आली आली. अरे अरे चला चला, बापरे.
चला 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 चला.
थांब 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 थांब, घेतल्याशिवाय जाणार नाही. हो दे, निघेल. तिथेच थांब, इथेच थांब, थांब इथेच, थांब इथेच.
त्यांना घे पुढे. नाही पटकन बंद होईल.
जंगलात आहे.
बापरे. बस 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 पुढे पण बस. ते बघ तिथे बस, जागा आहे बघ.
पुण्याच्या ट्रॅफिकमुळे आज आम्हाला पुण्याच्या मेट्रोचा प्रवास करायला मिळाला आणि आम्ही फायनली ट्रेनमध्ये बसलो आहे मेट्रोमध्ये आणि पुणा स्टेशनला जाणार आहोत. पण शक्यता फार कमी आहे आमची ट्रेन आम्हाला भेटण्याची, खूप उशीर होणार आहे. आम्ही थोडं मागच्या दोन स्टेशन वगैरे अगोदर उतरलो असतो ना, तर कदाचित आम्हाला आमची ट्रेन मिळाली असती.
आता ते पट ते तिकीट छापच होत नव्हती आणि ते पटापट ते पट्ट्या बंद व्हायच्या.
ते ते आपण घाई करत होतो म्हणून ऍक्च्युली ते व्यवस्थित टच केलं.
झाली सटकलं मी अडकली.
फुल आहे बघ, ते जाणार बघ, फुल आहे ट्रॅफिक.
आता दादाची मैत्रिणी आहे ना, ती आहे सुनंदा.
चला, आज फायनली आम्ही मेट्रोचा प्रवास करून मेट्रोच्या पुणा स्टेशनला उतरलो आहे. पण आमची इंटरसिटी काही आमच्यासाठी थांबली नाही, ती निघून गेली. आता बघू पुढची कोणती ट्रेन आहे ती आणि मग त्या ट्रेनने आम्ही ठाण्याला जाणार आहोत.
पंधरा मिनिटं बरोबर लेट झालो. कुठे जायचंय?
एकच येड आहे असलं मेट्रोचं. आधी पट्टे लागतात ना का जोरात हातात दणकू मारील माझं सगळं.
हा मग
मी बॅग लावली त्याची. खडकीला थांबते, मग आपण खडकीला गेलो असो. खडकीला थांबत होती नाही.
नाही नाही, डायरेक्ट लोणावळा.
आता आपण कुठे जायचंय? आलो स्टेशन.
आता रेल्वे स्टेशन आलो. आपण लेडीज मध्ये जाऊया ना.
काका आणि भाऊ जो आहे तो बोलला की आम्ही प्रायव्हेट काहीतरी गाडी वगैरे करतो आणि जातो. आम्ही तिकीट काढली होती, त्याच्यामुळे मग आम्ही ट्रेनने जाणार होतो आणि ट्रेनने मला बरं वाटतं ते ट्रॅफिकमध्ये अडकण्यापेक्षा. आम्हाला साडेसहाची इंद्रायणी ट्रेन भेटली आणि इंद्रायणी ट्रेनची अवस्था बघा.
खच्च भरलेल्या इंद्रायणी ट्रेनचा हा माझा पहिला आणि शेवटचा प्रवास होता. यापुढे ठाणा ते पुणा किंवा पुणा ते ठाणा विदाऊट रिझर्वेशन मी केव्हाही प्रवास करणार नाही. या पहिलेही केव्हा केला नव्हता. तर असा हा वाईट अनुभवातनं प्रवास केला आणि तो प्रवास करून मी फायनली कल्याणला उतरले. कल्याणवरून लोकल पकडून मी कळव्याला आले. रात्रीचे दहा वाजलेत तरी पण पाहू शकता रेल्वे स्टेशनवरची गर्दी.
जाताना कसे होते आणि आणि आता येताना अवतार कसा झालाय बघा. खतरनाक ट्रेन, बापरे. पुण्याला विदाऊट रिझर्वेशन कधीही जाऊ नये. वैताग आला.